आनंदीशनिवार उपक्रमाअंतर्गत आज आपण आपल्या वर्गामध्ये केळीचं शिकरण कसं बनवायचं हे आपण बघणार आहोत. हा, काय बनवायचं आपल्याला? केळीचं शिकरण. काय काय लागणार आहे? केळीचं शिकरण बनवण्यासाठी दूध लागणार आहे, साखर लागणार आहे, त्यानंतर केळी लागणार आहे, है ना. आता आपण काय करूया, सगळ्यात पहिल्यांदा ही जी केळी आहे ना, ही केळी अगोदर आपण सोलून घ्यायची आहे. काय करायची आहे? सोलून घ्यायची आहे. सोलून घेतल्यानंतर आता मी सोलून घेतो. हा, इथं केळी सोलून घेतली आपण. इथं बघा रे, केळी सोलून घेतली की नाही?
हो.
आता केळी सोलून घेतली. आता मी काय मिक्स करणार आहे? दुधासोबत दूध मिक्स करणार आहे. काय हे दूध मिक्स करतोय मी आता, ठीक आहे.
सर आखा
आता नाही, ठीक आहे. आता हे दूध मिक्स केलं मी. काय मिक्स केलं?
दूध.
दूध मिक्स केलं. हा, दूध मिक्स केल्यानंतर आता आपल्याला काय घ्यायचं आहे? साखर घ्यायची आहे. काय घ्यायचं आहे? साखर. आता ही साखर कशी घ्यायची? आपल्याला आवश्यकता किती आहे, गोड किती करायचं त्यानुसार साखर घ्यायची. साखर टाकायची अशी. हा, ठीक आहे. हे साखर टाकली.
हो.
साखर टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे? आता ऍक्च्युली हे चाकूने कापा किंवा हाताने असं चुरायचं आहे, ठीक आहे. आता मी हे तुम्हाला बारीक करून दाखवतो. हा, आता एक चाकू आणलाय, हे मी आता तुम्हाला बारीक करून दाखवणार आहे. अगोदरच कट करून घ्यायचे. हा, नाही करणार, चाकू वापरायचा नाही, हाताने सुद्धा बारीक करू शकता, ठीक आहे. पण आपले हात कसे पाहिजे? स्वच्छ पाहिजे. कसे पाहिजे?
स्वच्छ.
स्वच्छ पाहिजे.
सर
अशा प्रकारे बंद करू माझ्याकडे थोडं साखर टाकतो इथं, ठीक आहे. हा, आता आपल्याला आता बस झालं, जास्त गोड खायचं नाही, साखर जास्त खायची नाही. आता बघा आपण काय केलं, दूध घेतलं, केळी घेतली आणि साखर टाकून ते आपण मिक्स केलंय. आता आपण साखर टाकल्यामुळे काय करायचं, केळी कापून घेतली आपण, आता हे ढवळायचं असं. हा, ठीक आहे.
हे काय टाकायचं? साखर वितळण्यासाठी है ना. हे सगळं मिक्स झालं पाहिजे. अशा प्रकारे आपलं काय तयार झालेलं आहे, केळीचं शिकरण तयार झालेलं आहे. हे बघा, आता सगळ्यांना आवडलं केळी शिकरण. आता हे केळी शिकरण घरी बनवायचं. हा, याचा काय फायदा होतो आपल्याला? आपण छोटा भीम सारखा एकदम ताकदवार बनतो, बॉडी बिल्डर, आहे की नाही? आपला कसा तनिष आहे एकदम स्ट्रॉंग, तसं. हा, दुसरं काही खायचं नाही, दूध, केळी हे सगळ्यात चांगलं जे आपला आहार असतो खाण्यासाठी लहान मुलांना. हा, अशा पद्धतीने आज आपण केळी बनवायला शिकलो. तुम्ही घरी बनवणार? येस. काय म्हणायचं? बनवणार घरी? घरी कोण कोण बनवणार? ओके, आता तुम्ही सगळे घरी बनवा. आणि हे खायचं कसं असतं माहिती ना? थोडं तूप असेल ना, तूप टाकून घ्यायचं आणि मस्त चपाती सोबत, गव्हाची रोटी असते ना, चपाती सोबत मस्त पैकी खाऊन घ्यायचं. ठीक आहे, चला तर मग आज आपण केळी शिकरण बनवायचं कसं हे शिकलेलो आहे. आता.